आत्ता मी तयार वगैरे झाली आहे, कारण की आपल्याला थोडंसं बाहेर जायचंय. तर बाहेर कुठं, अं, यांचा Birthday आहे आता काही दिवसांमध्ये, तर त्यांच्यासाठी Gift घ्यायचे. म्हणजे त्यांच्यासाठी Gift घ्यायचं नाहीये, त्यांच्याकडून Gift घ्यायचे. Birthday त्यांचा, पैसे त्यांचे आणि Gift माझ्यासाठी. तर असा आहे आमचा प्लॅन, म्हणजे माझा आहे. तर माझ्यासाठी ते घेत म्हणजे घेत आहेत, पण आम्ही असं ठरवलं की त्यांचा Birthday आहे तर आपण त्याच दिवशी घेऊया. पण आज बुक करायला जायचं आहे आम्हाला, जेणेकरून बड्डेपर्यंत येईल. आता काय घ्यायला जातोय हे पुढं बघा. तर चला, निघण्यापूर्वी आपण महाराजांचा आशीर्वाद घेऊ, पाया पडू आणि मग निघूया. Birthday बॉयपेक्षा मी जास्त खुश आहे. <laughs> Lights off. चला, घेतलं ना ते आधार कार्ड वगैरे. पाच वाजले तरी पण ऊन आहे आणखी.
हो.
तसं का? हो. स्टोल बांधते. फोन पकडा जरा. अहो स्टोल तर आता वर राहिलाय. आता हे शोरूम पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण काय बुक करण्यासाठी आलोय ते. आलो आता इथं आणि डॉक्युमेंटेशनचं काम वगैरे चालू आहे, ते करतायत सगळं आणि मी बसली. थोडंसं डिस्कस वगैरे केलं, प्राईज हे ते, गाड्या बघितल्या. गाड्या आम्ही आधीच म्हणजे ठरवली होती, तर मी तुम्हाला दाखवते कुठली घेतली हे आपल्याला बड्डेच्या दिवशी, म्हणजे त्यांच्या बड्डेच्या दिवशी जेव्हा आपण गाडी घ्यायला येऊ तेव्हा दाखवते की कुठला कलर काय वगैरे. प्रोसेस वगैरे झाली आहे सगळी. <laughs> मी शोरूममध्ये बसून बोलते, बघतायत माझ्याकडे सगळे. ह्यांचं चालू आहे इथं पेमेंट करणं, डॉक्युमेंटचे कामं करणं सगळं, आणि मी मात्र बसले निवांत Vlog करत येते. मग कसं वाटतंय? आ छान वाटते त्यांना, छान.
कशाचं छान, एवढे पैसे गेले.
आ?
कशाचं छान म्हणलं, एवढे पैसे गेले. तुला छान वाटत असेल.
मला छान वाटते. त्यांचे पैसे गेलेत म्हणून त्यांना छान वाटत नाहीये म्हणे. आता इतके दिवस तुमच्या गाडीवर बसत होते, आता माझ्या गाडीवर बसायचं तुम्ही. आज आपल्याला मिळणार आहे आपल्या गाडीची डिलिव्हरी ह्यांच्या बड्डेच्या दिवशीच. तर आता आम्ही निघालोय. तर जाता जाता आपल्याला बरंच काही सामान पण घेऊन जायचंय. आज मिळणार आहे गाडी. गाडीसाठी हार घ्यायचे होते म्हणून इथे थांबलोय. तर आता विचारूया कुठला घ्यायचा काय, बघूया. हे हे खूपच मोठा आहे, हे फोर व्हीलर साठीचा. इकडे दिसतंय छोटे छोटे, हे छान वाटतोय, चांगला वाटतोय हा. हा कितीच आहे?
एकशे ऐंशी. मग आता सोललेलं पाहिजे ना. गाडी आमची इथं ठेवली आहे, थांबली आहे ती, आमची वाट बघत थांबली होती कधीपासून. आम्ही आत्ता घ्यायला आलोय तिला. हा वाला कलर घेतलाय आपण, बघा रेड. त्या दिवशी दाखवला नव्हता मी कुठला कलर घेतलाय ते. तुम्हाला गाडी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा ना. बघताय तिथं सगळं गाडीचं सगळं चेक वगैरे करून, हेडलाईट, गाडी चालू होते का, डिक्की ओपन होते का, हे सगळं. फायनली मिळाली हातात गाडी. <laughs> काय राहिलं आता? ओके. तिथे काही व्यवस्थित पूजा झाली नव्हती, त्यामुळे आम्ही घरी येऊन परत पूजा करायचं ठरवलं. पूजेचं ताट तयार केले आम्ही घरी आल्यानंतर पूजा करायला. करा तुम्ही करा. ते ओलं करावं लागेल थोडंसं, हात कुंकू लावायला. उदबत्ती ते द्या इकडं ताट.
दोघांची फर्स्ट प्राईज.
फर्स्ट राईड दोघांची बसून. हा थांबा, चलो. सगळ्यात पहिले घेऊन आलोय आम्ही गाडी इथं मंदिरात आणि म्हणलं देवाला पण दाखवूया आपली गाडी. ये हम है, ये हमारी गाड़ी है और यहाँ पर लॉन्ग ड्राइव चल रही है. <laughs> खूप भारी वाटायले.